देण्याची कुठलीही संधी सोडायची नाही असं माझ्या पोरांनी ठरवलेलं आहे सगळ्या. त्याच्यामुळे मी अहो काय एक वर्ष कमी होतं ना आयुष्यातलं राव, वाढदिवस कुठे साजरा करायची गोष्ट असते का, काही सांगताय तुम्ही. पण ममताने एक शब्द वापरला होता की गझल जुनी आहे, आणि सुधीरने पण तो शब्द वापरला होता की एक जुनीच गझल ऐकवतो. मी पुन्हा सांगतो की गझल ही जुनी आणि नवी कधीही नसते. किंवा शेराच्या बाबतीत दीक्षित धनकवडी साहेबांनी एक शेर लिहून ठेवलेला आहे. आपण म्हणतो शेर चांगला जमलेला आहे हा, किंवा काही फारसा चांगला नाही. दीक्षित धनकवडी साहेबांनी असं म्हटलेलं आहे की शेर अच्छा बुरा नहीं होता, शेर अच्छा बुरा नहीं होता, या तो होता है या नहीं होता. तर तसं शेर हा शेर असला म्हणजे झाला तो शेरच झाला, मग त्याचं चांगलं वाईट हा प्रकार नसतो. तशी गझल ही जुनी आणि नवी नसते, कृपया नोंद घ्यावी. विदर्भातला आनंद तळणीकर. आणि मी विदर्भातली माणसं का जमवतो हे सांगून टाकतो, कारण माझ्या एका मैत्रिणीचा आजोळ विदर्भातला आहे, अकोल्याचं.
दोन शेर सांगतो आधी. उजव्याचे डावे दाखवतो बघा आरसा, उजव्याचे डावे दाखवतो बघा आरसा, प्रतिबिंबावर ठेवावा मग कसा भरवसा. उजव्याचे डावे दाखवतो बघा आरसा, प्रतिबिंबावर ठेवावा मग कसा भरवसा. नकोच इतका उजेड आता डोळे दिपले, नकोच इतका उजेड आता डोळे दिपले, वरून यावा अंधाराचा एक कवडसा. गझल आहे. लाजीरवाण्या पापाची आठवण कितीदा, लाजीरवाण्या पापाची आठवण कितीदा, एका मोहापायी भोगू मरण कितीदा. सोबत असतानाही हल्ली लवकर निजतो, सोबत असतानाही हल्ली लवकर निजतो, सोबत नसताना झाले जागरण कितीदा. सोबत असतानाही हल्ली लवकर निजतो, सोबत नसताना झाले जागरण कितीदा. आणि त्याच्या हाती पाण्याचा पेला देताना, त्याच्या हाती पाण्याचा पेला देताना, खरे सांगतू होते माझे स्मरण कितीदा.
माझ्या तत्वांच्या यादीच्या चिंध्या झाल्या, माझ्या तत्वांच्या यादीच्या चिंध्या झाल्या, परिस्थितीला आता जावे शरण कितीदा. <clears throat> शेर बघा. पुन्हा पुन्हा का जन्म घ्यायचा केविलवाणा, पुन्हा पुन्हा का जन्म घ्यायचा केविलवाणा, पुन्हा नव्याने सजवायाचे सरण कितीदा. एकाला जे आवडते दुसऱ्याला खुपते, एकाला जे आवडते दुसऱ्याला खुपते, लोकांसाठी बदलावे आचरण कितीदा. एकाला जे आवडते दुसऱ्याला खुपते, लोकांसाठी बदलावे आचरण कितीदा. हा शेर बघा. तिच्या नशिबी नाही म्हणून छळणाऱ्यांनी, तिच्या नशिबी नाही म्हणून छळणाऱ्यांनी, वांझेचेही केले ओटी भरण कितीदा. तिच्या नशिबी नाही म्हणून छळणाऱ्यांनी, वांझेचेही केले ओटी भरण कितीदा. शेर सांगताना जखमा मी शिवून घेतो, शेर सांगताना जखमा मी शिवून घेतो, टाळी पडते उसवत जाते शिवण कितीदा.